नरखेड येथील शाळा क्रमांक एक नेहमीच विद्यार्थ्यांसाठी वेगवेगळे उपक्रम राबवणारी शाळा. अभ्यासाबरोबरच विद्यार्थ्यांमध्ये असलेल्या कलागुणांचे परीक्षण करणारी शाळा. दिनांक सतरा एप्रिलला या शाळेमध्ये हस्तकला प्रदर्शनीचे आयोजन करण्यात आले. या चिमुकल्या विद्यार्थ्यांचे जितके कौतुक करावे तितके कमीच. बाजारात ज्या वस्तू आपल्याला जास्त पैसे देऊन विकत घ्याव्या लागतात, अशा कित्येक वस्तू मुलांनी आपल्या हातांनी बनवलेल्या आहेत. तुम्ही पाहू शकता, यामध्ये welcome board, cooler, कमळाची फुलं, आपल्या घरात शोभून दिसणाऱ्या अशा सर्व शोभेच्या वस्तू, तसेच दिवाळीतील कंदील दिवे, मंदिरे, बर्ड हाऊस.
नाव भूषण सुभाष कळंबे आहे. मी मी कूलर आणला आहे.
कूलर बनवण्यासाठी काय वापरलं तू सांग?
बॅटरी, पंखा, बटन, वायर.
बघा, याच्यात छोटा सायंटिस्ट लपलेला आहे, त्याचं स्वागत करा सायंटिस्टचं. कूलर सुरू कर बेटा.
दिनेश सातपुते आहे. मी वर्ग पहिला शिकत आहे. जहाज. पाणी भरवतो.
चला, याचं स्वागत करा. बघा, खूप सुंदर जहाज बनवली, छोट्या छोट्या होड्या बनवल्या यांनी. बनवल्या की नाही? असं कागद काम करायचंय तुम्हाला.
मा माझं नाव निलिमा नासरे. मी माझं नाव निलिमा नासरे. मी सातवा एची विद्यार्थिनी आहे. मी बर्ड हाऊस बनवला आहे. फॉर पक्ष्यांना पक्ष्यांना सुद्धा घराची गरज असते, जशी आपल्याला असते. आता उन्हाळा आहे, त्यामुळे तुम्ही पक्ष्यांसाठी असे काही पाण्याचा किंवा पाणी, चारा आणि दाणे ठेवत चला.
काय नाव आहे त्यांचं? मॅडमचं नाव का? हा, आणि अम, नवीन दिसत आहे, दिसत आहे ना? या मॅडम बी नवीन दिसत आहे की नाही? तर या आहे आपल्या किरण झाडे मॅडम.
तुम्हाला कम्प्युटरबद्दल शिकवणार आहे. कम्प्युटरची पूर्ण माहिती देणार आहे. तुमचे नेहमी पिरियड होणार आहे. सर्व सर्वांनी यायचं आहे, कोणीही बंक मारणार नाही.
स्वागत. हा, या मॅडम स्वागत करा, स्वागत. कार्यानुभवाविषयी त्या माहिती देत आहे. बघा आता तुम्हाला सर्व सर आहे इथे कार्यानुभव शिकवायला.
तुम्हाला माहिती आहे मी काय शिकवते तुम्हाला? तर आज आपण कार्यानुभवचे सगळे जे प्रात्यक्षिक ब- आणले आहे तुम्ही, ते तुम्ही स्वतः बनवले आहे सगळ्यांनी? तर तुम्ही आज काय कागदापासून काय काय बनवलंय? तुम्हाला माहित आहे आपल्या घरामध्ये काही ना काही कागद किंवा कामाच्या वस्तू किंवा जे कचरामध्ये असते त्याच्यातून आपण काय बनवू शकतो? काही ना काही आपण चांगल्या वस्तू बनवू शकतो. आईस्क्रीमच्या काड्यापासून काय बनवलंय?
आणि विठोबाजी मानेकर, वर्ग तिसरा. मी चप्पल बनवली.
काय उपयोग होतो आपल्याला चपलीचा ती सांगते. हा.
चप्पल घातल्याने पायाला काही दुखत नाही, पाय स्वच्छ राहतात.
हस्तकला प्रदर्शनीचे निरीक्षण करताना शाळेचे सर्व शिक्षक आणि निरीक्षण करताना शिक्षकांनी विद्यार्थ्यांचे खूप खूप कौतुक केले. अशी ही नरखेड गावची शाळा, शाळा क्रमांक एक. शिक्षकांचे जितके कौतुक करावे तितके कमीच. अशी ही एकंदरीत आमची शाळा.